पण हल्ली काय झाले माहिती का, हल्ली लोक कुत्रे पाळायला लागलेत, मांजरं पाळायला दादा, मायबापाला सांभाळत नाही. कुत्र्याची किंमत 50-50 हजार रुपये, 60-60 हजार रुपये. एवढाच टॉमी असतोय, 1.5 छटाक वजन आणि 2.5 किलो केस, एवढाच टॉमी असतो. बाजारातून त्याला विकत आणतात, 2-4 वेळा त्याला धुत्यात, आंघोळ घालतात त्याला, पण मायबापाला कधी साबण शॅम्पू नाही दादा. खंत वाटते. 50,000 रुपयाचं कुत्रं विकत आणतात पण मायबापाला नीट सांभाळत नाहीत. अरे त्या कुत्र्याला खायला महिन्याला 10-10, 15-15 हजार रुपयाचे काजू बिस्किट आहेत दादा, पण मायबापाला खायला साधा भाकरीचा तुकडा नाही. काय शोकांतिका आहे. अरे त्या कुत्र्याला फिरायला फॉर्च्युनर गाडी, मर्सडीज, ऑडी, BMW मध्ये कुत्रं फिरतंय, कुत्रं कोटी रुपयाच्या गाडीत कुत्रं फिरतंय, पण त्याच्या मायबापाला राहायला सारं झोपडं नसून. पण एक गोष्ट लक्षात ठेवत होता, अरे त्या कुत्र्याला 10,000 रुपयाचे काय 15-20 हजार रुपयाचे बिस्किट खाऊ घाला, ते कुत्रं एक ना एक दिवस तुम्हाला चावल्याशिवाय राहणार नाही. त्याचा धर्म आहे, त्याचा स्वभाव आहे चावणं. पण मायबापाला नुसती फेकून भाकरवाडा, मायबाप मरेपर्यंत आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मायबाप आहेत, आशीर्वाद देणं मायबापाचा स्वभाव आहे, मायबापाचा धर्म आहे. म्हणून मायबापाचे आशीर्वाद घ्या, मायबापाचा तळतळाट घेऊ नका.